आपण गलासात घेते ती वतून गटागटा पिती.
गलासात घेऊन डायरेक्ट मूत पिते ती काळ्या शेळ्याचा ह्या.
हो हो. हं?
नमस्कार, नाव सांगा तुमचं पूर्ण.
नमस्कार. बापू नामदेव चव्हाण, क्षेत्रमोल.
बर, क्षेत्रमाऊली. किती वर्षापासून करताय?
जवळजवळ 10-12 वर्ष.
10-12 वर्ष. सुरुवात कशी केली होती? किती शेळ्यापासून केली होती काय?
एक शिर्डी होती.
एका शेळीपासून. आता किती आहे ती शेरड?
आता 50 आहे.
50 आहे ती का? बर, मग जरा शेळ्यांबद्दल आम्हाला माहिती सांगा. एक सकाळपासून तुमचा दिवस कसा जातो संध्याकाळपर्यंत?
काय ना, आपली 10ला सोडायची, 10 वाजता सोडायची, संध्याकाळी 6 वाजता चारायची आपली येते.
हां, होय. दिवसभर किती फिरणं होतंय शेळ्यामागं?
त्याला काय माप नाही बा, ते बा किती फिरायचं ते एवढे काय तरी बघ. ते दोन चारा काय आपली बाबळीचा पाला, ते बाबळ ते आपलं घाण खालती खाती ती काटा गोटा एवढं असं.
चारा काय काय? बर, आता ह्यांना काय दुसरा काय खुराक फिराक काय घालता का नाही?
खुराक नाही आता, खुराक नाही.
काहीच नाही खुराक, फक्त ह्याच्यावर फिरवूनच.
हो, फिरवून आणायची.
तरी बी शेरड लय भारी दिसते ती.
हो, आता बघ, आता खायला आहे तर मग खायच्या जोरावर.
बर, आता घरात तुम्ही किती जण, म्हणजे घरातलं सांगा जरा, फॅमिलीत तुम्हाला मुलं ही किती?
आम्हाला दोन मुलगे आहेत.
हां, त्यांचं काय शिक्षण पाणी?
शिक्षण नाही, हा 8वी 9वी, 8वी 9वी झालेली.
बर बर,
आता नोकऱ्या काय एवढ्याच शिक्षणमध्ये काही मिळत नाही त्या, त्यामुळं आपले रोजचं तेच व्यवसाय आपला समजायचा.
नाही ते मिळत. आपला ह्योच धंदा पुढं चालवायचा.
हो.
बर बर. आता एकूण 50 शेरड आहे ती म्हणता.
हो,
आता ह्या शेळ्यांचं कसं असतं की वर्षाला किती वेळा येतात किंवा काय?
दोन बार.
2 बाऱ्या. म्हणजे वर्षातनं किती पिल्लं गावतात तुम्हाला?
मर झाडं गेली वरली 5-7 सोडली तरी 50-50 60 गावते, 60.
50-60 गावते ती एका येताला. बर बर. आणि इकता किती दिवसांनी नंतर तुम्ही ती पिल्लं?
4 महिन्यांनी.
4 महिने लगेच इकता?
हो, 4 महिने 3 महिने करड असं उचलून येईल असं.
होय.
हो, 3 महिन्यापासून सुरुवात आहे.
तरी 3 महिन्यात किती किलोपर्यंत जाते करडू?
3 महिन्यापासून जाते की 10-11, 10-11.
10-11, 10-11, 10-11 किलो होतोय.
हो हो.
मग आपल्या फार्मपेक्षा भारी आहे की राव. मग ती बी त्या पटीनंच वजन वाढतंय ह्याचं बी.
बघा ते का व्हिडिओ तुम्ही बघितला त्यात तुम्हाला दाखवते की 3 महिन्याची करड.
चांगली करड आहे ती बी.
हो.
आणि ती करडांना मग काय खुराक फिराक का नाही?
काय नाही, काय नाही, आपली हे असं दुधावर.
दुधावरच. मग शेळीच्या दुधावरच 3 महिने सांभाळतात, नंतर डायरेक्ट विकून टाकायची.
हो हो. आता ही आता 3 महिन्याची करड 6040 नाही केली.
3 महिन्याची करड कशी विकली?
6000 40 रुपये.
6040 न?
हो.
किती करडं दिली?
आत्ता करडं दिली बघा 22.
22 करडं दिली का? होय. आणि आता घरी करडं बिरडं आहेत का?
20 करडं आहे.
घरी 20 आहे ती.
हो.
ती बी 3 महिन्यांनी नंतर त्याच पटीने विकणार.
हो.
म्हणजे इकायच्या ह्याच्यात आली की विकणार.
विकणार.
तरी सरासरी दर कसा भेटतोय या तुम्हाला?
कसं करडं असेल तसं.
पण कमीत कमी ह्याच्या खाली येतच नाही बाबा करडू आमचा, असं सांगा की.
हो, आता मेलं गेलं तरी आता 5च्या पुढे तर करडं जातं हलकं, म्हणजे लईच हलकं असलं तर.
5,000च्या पुढं सहज जातं.
हो.
बरं बरं. आणि करडांना बी काय खुराक नाही म्हणता, शेळ्यांना बी खुराक नाही, तरी बी शेळ्या एवढ्या चांगल्या दिसतात.
नाही. नाही नाही. हो.
आता ह्यात बी काय 5-6 करड आहे ती बारकाली, ती बी मी बघतोय पण चांगली दिसतात.
हो. हो, तुम्ही आता आली होती की रस्त्यावर.
हो.
अजून असं साईडला खांडवा आल्यावर असं सफाई बघा तुम्ही करडात आणि शेरडात आणि तरी पावसानं हे नवाय जरा कुचामल्यामुळं.
हां हां. आता पाऊस जरा बंद झाला, आजच ऊन पडलं या.
हां, अजून बघा. हो, अजून महिन्यानं बघा शेरड ही कशी, महिन्यानं फरक पडणार एक महिना.
हां हां.
का तर ती घरची करडं यायच्या bakri, कुकरी.
हां.
कुकरी येते 10-5, 10-12.
होय.
हो.
ती बी शहरात असते ती काय इगडी असते?
आता घरी येते ती.
घरी येते का बारकी?
उन्हानं वाय जरा.
हां हां हां. मग ती बी नंतर शहरात मिक्स करून तुम्ही राखता.
हो ये हो.
बर बर बर. ह्याला तुम्ही शेळ्यांची काळजी काय काय घेता? म्हणजे थोडक्यात आता दिवसभर उठलं की फिरवणे, संध्याकाळी नेऊन बांधणे, पिल्लं बिल्लं पाजणे.
हां. हां. आपापल्यापाशी आयापाशी जायावर एक माप एक आठवडा 2 आठवडे दुसरं आयापाशी नेऊन सोडायची.
हां
मग पुन्हा त्यांना आया वळागते, ती आई करडाला वळागते.
हां. मग नंतर काय टेन्शन नाही.
मग टेन्शन नाही, तेवढेच वाय जरा आठवडा 2 आठवडे काळजी घ्यायला लागते.
मग ती मनानेच जाऊन पित असतील नंतर काय टेन्शन.
मग हां, मग मनानं त्याला आई वळागती, आईला आपलं करडं वळागतं एवढ्या.
हां हां
आता आमची कशी 20 20, 25, 30 30, 40 40 करोड एका गटात, तेवढे आपण 4 माणसं त्याला लागते ती आपापल्या आईपाशी नेऊन येलेली.
हां. म्हणजे पहिले 1-2 आठवडं फक्त.
हां, 2 आठवडे मग 4 माणसं आम्ही एका अंगणात येलेली शेरडं काढायची आणि ती करड जुळवायची मग.
हां. बर. मग आता ह्याला दुसरी काळजी काय, म्हणजे माझं म्हणणं काय आहे की आता तुम्ही पावसाचं ही 12 महिने फिरून राखता, फिरूनच चारता.
हो. हो.
मग ह्याला तुम्ही काय लसीकरण, ह्याला रोगराया काय येते का किंवा काय येते?
याला फक्त आम्ही काय करतो, 6 महिने लसी जून महिना.
जून महिन्याच्या टायमाला लसी टोचता.
हां, ते नवीन चारा निघाला की त्या टायमाला लसी द्यायची आणि औषध.
हा हा.
हो, आताही पण द्यायची.
बर.
आत्ता लस, आत्ता एक लस दिली का नाही की पुन्हा पावसात जून महिन्यात.
पुन्हा नंतर जून महिन्यालाच, म्हणजे 2 वेळा लस टोचावीच लागते या.
जून महिन्यात. हो, 2 म्हणजे लंगडत नाही, काय नाही, आजारी पडत नाही काय.
बरं. हां, म्हणजे ती एक काळजी तुम्ही चांगली घेता शाळेची.
आणि पुन्हा अजून कुचामलं तर आपलं मेडिकलमधनं गोळ्या कोरेगावसून आम्ही आणतो.
कोरेगावात आणता का मेडिकलमध्ये गोळ्या?
मेडिकल मग ते चौकातलं दुकान आधी
हा हा.
आणि ती लसीकरण जर केलेलं सोडलं तर बारीक चारीक काय आजार येतो किंवा काय डाणगाळणं फिरगाळणं?
काय नाही, ते आपले खाण्यात कमी जास्त झालं तरच हे होतं ना. तेवढ्या पुरतं मग लगेच गोळी द्यायची, जुलाब आपण माणसाला देतो.
हागवण ही लागते हा? मग लगेच क्लिअर होत असतील.
केलेलं होते.
बरं बरं. आणि ह्याला मावा फिवा येतो त्याचा काय?
मवाय आपण ते फवारा मारतो आम्ही, ते आपण कोणतं असतं ते.
हां.
ते लावायचं, पुन्हा ते औषध खालून 13 मासे की असते की ना चोचायची.
हा हा हा.
ती शरीराला ताप येऊ नये.
हां.
तीन तीन असं मिळून मिसळून तोंडाला लावायचं 13 मासे.
हां.
दोन्हीचं मिलप करून तोंडाला लावलं म्हणजे काय नाही.
त्याच्यावर होत असेल सगळं क्लिअर.
त्याने ते जंतू मरून जाते.
तोंडावरचं सगळं.
हो.
बरं बरं बरं. आणि समजा आता जी बंदिस्त शेळीपालन करते ती बांधून जी कंटिन्यू चारतात, त्याच्यात आणि ह्याच्यात तुम्हाला काय फरक वाटतो?
हो. हो. त्यात काय होतं मग बांधून दिवसभर बसायचं, त्यांना खायला घालायचं आणि मग ती जोरात बसते ती. मग आपण तेवढं त्यांच्या पोटात खायला घालत नाही ना.
हां. नाही घालत.
हे आता कसं कुठलं पण जिन्नस मनानं खाणार आहे ती.
हो.
आणि ती ठराव जाणणार. आपण मका म्हणा कुठे काही असलं झाडपाला मिळतो का त्याला? कोण आणणार? मका शेवट काय आहे त्याला?
झाडपाला नाही त्याला, फक्त मका.
मकाच खायला घालणार त्याला. ती काय काठी लिंबाचा पाला म्हणा, बाबळीचा पाला, बोळीचा पाला, असं काय मग आपण नेऊन टाकणार का बंदीमध्ये?
हां. नाही टाकणार नाही.
मग ही तर त्यांचं काय औषध आहे खाणं.
हां.
हो.
मग
आणि ही शरीराचं दूध म्हणजे माणसं नेतील ना कुठले पण औषधाला.
शेळ्याचं दूध नेतात तुमच्याकडनं?
हो, लई नेतील शरीराचं. मग
कशाला कशाला चालतं ते आयुर्वेदिक म्हणजे औषधं बिौषधं कशाला करतात त्याचं औषध?
अहो, असं जे तिकडे जातात ना, तिकडे करायचं तिकडे औषध खायला दी आणि त्या औषधमध्ये खाते शरीराच्या दुधात ती.
हां. हा हा हा. म्हणजे काय वेळी फिवळीचं म्हणता काय?
हो, काय वेळेस शरीराच्या दुधात ती कुठलं पण खाय आणि काय वेळ अशी आणि ती शरीराच्या काळ्या शिर्डीचा मूत नाही.
दिलेलं औषध. काळ्या शिर्डीचा मूत नेतात, तो कशासाठी उपयोगाला लागतो?
हो. ते तिकडे ते औषध जातात ना खायला.
हां, कराड साईडला.
हा, त्या अनुष्य पोटी ती खोकला बिना नरड धरतं.
हां.
ती पिते.
त्या आजारावर का?
हो, त्या हे काळ्या शिर्डीचा मूत.
मग त्यांनी चांगला गुण येतो. मग काळ्या म्हणजे ह्याच की आपल्या फिरणाऱ्या बंदिस्ताचा काय उपयोग नाही त्याच्यात?
हो, फिरणार. नाही नाही, त्याचा
काळा असलं तरी उपयोग काय नाही.
नाही नाही. ही ही प्रत्येक गाचा अलग अलग खाते ना ही.
हा, म्हणजे म्हणल ती.
त्याचं त्यामुळं त्या औषधी परत ती शरीराचं मूळ.
हा, बरोबर बरोबर.
नरडं धरलं, खोकला आला, दमा आला, ती शरीराचा माणसं नेते ती बाटलीच्या बाटली.
होय.
हो.
आणि त्या त्या औषधासोबत पित असतील, खात असतील.
नाही नाही, आपण गलासात घेते ती वतून गटागटा पिती.
गलासात घेऊन डायरेक्ट मूत पिते ती काळ्या शेळ्याचा ह्या दमा बिमावाली औषधं.
हो. हो. सगळं.
त्याला हीच आयुर्वेदिक औषध म्हणायचं मग.
हो, दुसरं काय.
आणि त्याने फरक बी पडतोय.
पडतोय.
म्हणजे बघा ह्या शेळ्यांचं सुद्धा किती महत्व आहे.
हो.
म्हणजे बंदिस्तवाल्यांपेक्षा ह्या शेळ्या कधी बी ऐकत नाही ती.
ऐकत नाही.
बरं, उत्पन्नाला?
उत्पन्नाला वाटतं ते बघा, दोन मेलं गेलं तर तिचं बघा दोन्ही तर 10-15 10-15 शिर्डी देते एक शिर्डी.
हां, 10-15 हजार रुपये देते.
हो.
म्हणजे 50 शेळ्याचं नाही म्हणलं तरी तुम्हाला वर्षाला एक 5-6 लाख रुपये तर होत असतील कमीत कमी, मर झड धरून कसं बी.
चार सगळे मिळून बघा 4 लाखाकडे जात.
बरं आहे, म्हणजे 4 लाखाकडे म्हणलं तरी 40,000 रुपये महिना पडतोय या.
हो.
म्हणजे आता नोकरी करणाऱ्याला तरी आहे का?
<laughs> आपलं खरं आहे ते.
हा, बरोबर का?
हो.
कष्ट बी आहे त्याच्या मागं, कष्ट नाही असं नाही.
हो, पण सारखंही उभं बघा, रात्रंदिवस त्याच्यावर डोळं फाडून बघायचं.
हां हां,
रात्री झोपायचं ना, रात्री 5 मिनिटं वाईट झोपल्यागत करायचं, कुत्रे येणार, मग कुणी पण येणार, ही म्हणजे लक्ष ठेवायचं.
म्हणजे लक्ष ठेवायचं कंटिन्यू, मग त्याशिवाय पैसे नाहीत.
नाही, ह्याला सारखा पारा.
मग असं ऊन बघायचं नाही, पाऊस बघायचा नाही, पण चांगला आहे ना.
हो.
हा, म्हणजे तरुण जी बेरोजगार आहे ती, म्हणजे जी शिकून बी नोकऱ्या नाहीत, आणि आता तुम्हीच म्हणला की शिकून नोकऱ्या लागतात का, तर नाही.
हो. हो. नाही नाही, त्याला अहो त्याला आपल्या गरीब लाख आणि 2 लाख रुपये त्या नोकरीसाठी घालवायचे, पुन्हा ती पोरगं टिकते का नाही, पुन्हा ती कट जाते का नाही, त्याच्या परत मग ही नाही उभं कट लावणार आहे ते का एवढे पैसे भरून तरी?
मग त्या पोरांनी हां हां नाही,
मग हे जे एक 5-50 हजार 10 हजारांची शिर्डी आणली तर 50,000 रुपये घालवलं तर त्याची एक वर्षभर नाही मिळत.
हां, पण नंतर
पण पुन्हा ते चालू झाले की गाबणी शेरडं 10-12 हजारानं आणली, दोन दोन करडं झाली, 3-4 महिन्यात करडं इकली की पुन्हा त्याचं रुटीनच बसलं की.
चालू झालं. हां, रुटीन बसलं.
हो, त्यातली चार इकली, चार ठेवली, पुढल्या दुपट्याला चार ठेवली, इकली चार ठेवली, मग एक bokad इकलं तरी 10 हजारानं जातं.
बरं. हां हां,
असे थोडक्या ह्याच्यात मग 40-50 हजार रुपये एक खात नाही ते दोन माणसं कुटुंब असली तर लगेच.
म्हणजे दोन माणसाचं म्हणलं तर नवरा बायको आणि दोन लेकरं, ह्या दोन माणसाच्या कुटुंबाला कमीत कमी किती शेरड पाहिजे?
हो, दोन. हो. अहो शेरड खंडीभर असली का नाही, मर जरा ही शेरड असली का नाही,
ही शेरडात ही बराबर सगळं टुमटुमीत भागते,
मग सगळं आहे किती पण चार दोन मरून द्या.
म्हणजे त्याला दुसरीकडे कुठं हात पसरायची गरज नाही.
नाही नाही अहो.
मग मला काय म्हणायचं, जी शिकून जी नोकऱ्यासाठी धडपड करायला लागलेत पोरं, त्यांना नोकऱ्या नाहीत काय नाही, मग त्यांनी काय करावं?
हं.
तुम्हाला वाटतंय का की खरंच बाबा ही करण्यासारखं आहे?
हो का, ही नशिबाचा खेळ आहे, त्याला ही एखाद्याची आवड पाहिजे ना याची पण.
म्हणजे आवड पाहिजे महत्वाचा नाद,
हा, महत्वाची आवड, कुठल्या पण धंद्याची आवड असली तरच हे धंदा आहे ना.
म्हणजे पैसे बघून करू नका, तर आवड बघा.
आवड बघा, नुसतं पैसा मिळतो त्यात पण उपयोग नाही. त्याला बाबळी झाडावर चढलं पाहिजे, त्याला कुठल्या पण झाडावर त्याला चढ, त्या शेतकऱ्याने कोणी बाबा काट्यात कामाला नेलं वडून, बाबा ही माझा काट्यात ओढ, माझा बगा टाक, काट्या लाव, माझं ही निरगुडी तोड, ही म्हणजे शेतकऱ्याची पण कामं करायला लागणार ना.
हां, म्हणजे शेतकऱ्याची बी तुम्हाला कामं करावं लागतात का तर त्यांच्या,
तवा ही उभं, तवा ह्या बांधाला म्हणणार ये.
हा, तेव्हा ती येऊ देते, ती रानाच्या शेजारी चारू देतात, तुम्हाला बाबळीचा पाला पाडू देतात, म्हणजे
हो. हो, म्हणजे त्यांची पहिले कामं करायचं, तेव्हा ही त्यांच्या कडेला जायची.
म्हणजे थोडक्यात दिलं घेतलं तरच आहे सगळं, फुकट काय नाही.
हो, नाही तर ती ती म्हणणार नुसतं तुम्ही पैसे कमावणार आणि आमचं चारणार आणि मग तुम्हाला काही नाही.
हा, ही बी महत्वाचं आहे.
मग नुसतं आमचं जाताय चारून तुम्ही, आमचं काय काम करता?
हा हा, म्हणजे थोडक्यात सांगायचा हेतू तुमचा की हे बी नाद पाहिजे आणि हे करता बी आलं पाहिजे.
मग आता ही सकाळच्या पारी येते ती आम्हाला बोलवायला, अनुजापोटी चहा नाही काय नाही जायचं त्यांचं बाबा निरगुडे तोडायच्या, झुडपं बांधावली तोडायची, काय काम असेल ते करायचं.
हा हां. हां.
मग दुसऱ्या पासून म्हणणार मग बाबा ही चार मग.
हां.
तसं कोण उभं राहून देत नाही, त्यांची पहिले कामं करायला लागते.
बरं.
नाहीतर नुसतं पैसा मिळतोय म्हणजे काय आहे, तसं पण नाही. त्यांचे पहिले घाणगुण काढायची तेव्हा ही आपल्याला उभं राहायची चान्स आहे.
बरं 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 बरं.